आपला माल रशियाला जात आहे. आपण जे कष्ट केलंय त्याचा आज आपल्याला फायदा भरपूर होत आहे. माल बघू शकता, मालाची क्वालिटी कशी झाली, एक नंबर झालेली आहे. आज आपली केळी बॉक्स पॅकिंगला दिली. घडाचं तुम्ही बघू शकता, घड कसं मोठं पडले ते. बॉक्स पॅकिंग म्हणजे काय भरपूर शेतकऱ्यांना माहित नाही. बॉक्स पॅकिंग कशी केली जाते ती बी आपल्या शेतकऱ्यांना माहित नाही. तर आजच्या व्हिडिओत आपण बॉक्स पॅकिंग कशी केली जाते, आपल्याला रेट काय भेटलाय बॉक्स पॅकिंगचा ती सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर सुरुवातीला काय करायचं, एक आपल्याला लांबा इळा घ्यायचा आहे घड कापायला. कोयत्यानं अजिबात घड कापायचं नाही, तर इळ्या साह्यानं घड कापायचे ते. सुरुवातीला काय करायचं, आपली खाली बांधलेली दोरी असते, दोरी कट करायची आणि लेबरला अजिबात वरनं इथं दांडा बघू शकता एवढं अंतर ठेवून इजी खाली वडायचं, इजी आपली इथं घड तुटला जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला तशीच सेम प्रोसेस करायची. प्रत्येक गडाला खाली आधी दोरी कट करायची आणि वरनं बरोबर वडायचं. आणि जाताना लेबरला फक्त काय करायला लावायचं, आपलं जी घड आहे आता ही घड धरला, ह्या घडाला अजिबात जाताना लेबरकडून काय काळजी घ्यायची की घड घासला नाही गेला पाहिजे. तर सुरुवातीला आतनं घड आपण कट करून दिला की इथे येऊन अडकवला जातो. अडकवल्यानंतर ह्यांची प्रोसेस चालू होती पुढली. ह्यांची जी प्रोसेस असती ती वरची सगळी जी फुलं आहे ती ती काढून घेत असते ती, कारण की बॉक्स पॅकिंग मध्ये आतमध्ये फुलं चालत नाही. तर आता फुलं कट केल्यानंतर पुढली प्रोसेस काय यांची तुम्ही बघू शकता. पुढली प्रोसेस जी आहे यांची ती सगळ्या फाण्या एक दोरी साह्याने दोरी साह्याने कट करून घेतात. कट करायचं सगळं ह्यांच्याकडे असतं, आपण फक्त आतमधून घड कट करून द्यायचं असतं, एवढंच आपलं काम असतं. या ठिकाणी बघू शकता सगळ्यात पहिल्यांदा घड कट करून दिलेलं आहे तिथं, आणि नंतर घड दोन टाक्या भरून ठेवलेल्या आहेत त्या, दोन दोन ते तीन तीन हजारच्या आसपास पाणी आहे यामध्ये. तर ह्यामध्ये टाकले जातात, कारण की आपण जी धूळ वगैरे बसलेली असती सगळं ह्यामध्ये टाकून फ्रेश होतं. यानंतर इथं काय केलं जातं, वरला जी फणीच्या प्रत्येक वरल्या साईडचं कड काढली जाते, ही जी कड आहे ह्यांच्यापाशी चाकू आहे, या चाकू साह्यानं ही वरली कड अशी काढली जाते. नंतर दुसऱ्यांचं केमिकलचं थोडं म्हणजे तुरटी वगैरे टाकलेली असते ह्याच्यात, जेणेकरून घाण आहे पूर्णपणे ह्यातून स्वच्छ होऊन निघून जावं त्यासाठी टाकलेलं असतं. तर या ठिकाणी क्लस्टरचं पॅकिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता इथं जवळजवळ अठरा किलोच्या आसपास बॉक्स भरायला चालू आहे. तर इथं साहेब आहे, इथं ह्यांची आपण थोडी मुलाखत घेऊ. नमस्कार.
नमस्कार नमस्कार
तर तुम्ही नेमकं आता पॅकिंग किती किलोच करत आहे, काय करत आहे?
नमस्कार.
हा हम्म
प्रथमतः श्रीकृष्ण बनाना हेड ऑफिस मध्य प्रदेश आणि टेंभुर्णी लोकेशनच्या वतीने स्वागत करतो तुमचं.
हम्म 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 हा हा
आमच्या एस के बनानाचे फाउंडर श्री आशिष अगरवाल सर आणि टेंभुर्णी लोकेशनचे हेड आणि कंपनीचे डायरेक्टर श्री सचिन कुळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली एस के बनाना जिल्हाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यासह इतर जिल्हा आणि राज्याच्या बाहेर देखील केळीचे हार्वेस्टिंग करते.
हम्म. हम्म. हम्म.
आज या ठिकाणी बाबळगाव येथे आपण या ठिकाणी हार्वेस्टिंग करतोय. अठरा किलो पॅकिंगचं या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू आहे, जे रशियासाठी आपण पॅकिंग करतोय, ज्यामध्ये आपण क्लस्टर पॅकिंग करतोय. या ठिकाणी लेबरला तशा सूचना दिलेल्या आहेत की ज्या पद्धतीने आपल्याला पॅकिंगची आवश्यकता आहे त्याप्रमाणे पॅकिंग होते. हे पॅकिंग करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं पॅकिंग आपल्याला करावं लागतं. या शेतकऱ्याने दिलेला माल अतिशय चांगल्या पद्धतीचा असून ज्या पद्धतीनं रशियाला पॅकिंगच्या मालाची आवश्यकता आहे त्या पद्धतीचा माल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं हे पॅकिंग लाईन चालू आहे. या ठिकाणी लेबर काम करते.
तर आपली ही जैनची वरायटी आहे. तर एक्सपोर्टसाठी साहेबांचं म्हणणं आलंय की एक नंबर आपला माल एक्सपोर्टसाठी इथं तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपला प्लॉटमध्ये माल भरपूर शिल्लक आहे. आपली दुसरी कटिंग आहे. पहिल्या कटिंग मध्ये आपला दहा टन माल निघालाय. आपला टोटल आठ एकरचा प्लॉट आहे. तर आपला आता जवळजवळ एक चाळीस टनाच्या आसपास माल हार्वेस्टिंगला आलाय. तर साहेब, तुमचं म्हणणं आहे की बॉक्स पॅकिंगला केळी परवडती का? भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं येतं कॅरेटला परवडती का बॉक्स पॅकिंगला परवडती, त्याच्याबद्दल काय सांगता येतंय तुम्हाला?
सामान्यतः कसं आहे, बॉक्स पॅकिंग करत असताना एक्सपोर्टला जाणारा माल हा कंपन्या शाश्वत दराने घेत असतात. शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगला दर मिळावा, त्याचा माल अगदी लास्ट कटिंग पर्यंत न्यावा, ही कंपनीची भूमिका असते. आपण जर चांगल्या दराचा विचार करत असेल तर नेहमी आपण कंपन्यांना प्राधान्य द्यावं. का तर कंपनी शेतकऱ्याला शेवटपर्यंत साथ देते, चांगला दर देते. आज एस के कंपनी मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग करते. बहुतांश शेतकऱ्यांचे अनुभव असे आहेत की आम्ही लोकलला कॅरेटला माल देऊन पाहिला, पण त्यानंतर आम्ही एस केला माल दिल्यानंतर आम्हाला त्याचा फरक जाणवला. त्याचे देयक असतील, त्याची बिल असतील, ती वेळेवर मिळाली, आम्हाला चांगला दर मिळाला, हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीने केलं, वेस्टेज चांगल्या पद्धतीने आमचं मोजलं गेलं. या पद्धतीचे अनुभव शेतकरी स्वतःहून सांगतात. त्यामुळे प्राधान्याने शेतकऱ्यांनी विचार करताना कंपन्या शेतकऱ्याचं काय नुकसान करतायत असा अर्थ न घेता कंपन्या ह्या शेतकऱ्याच्या हितासाठी बाजारात काम करतायत. एक्सपोर्ट हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी तारण्याचा सगळ्यात मोठा हेतू ठेवून कंपन्या काम करतायत. आज आपण मार्केटमध्ये अनेक कंपन्या पाहतोय, पण काही कंपन्या आपलं विश्वास या ठिकाणी ठेवून आहेत, त्या पद्धतीने एस के कंपनी काम करते. आज या ठिकाणी बहुतांश आज या परिसरामध्ये सुद्धा जवळजवळ तीस ते पस्तीस ठिकाणी हार्वेस्टिंग आपण करतोय तालुक्यामध्ये. आज प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव तोच आहे की एस के कंपनीला आपण माल दिलाय आणि हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
तर साहेबांचं म्हणणं आलं शंभर टक्के आपल्या शेतकऱ्यांना एक्सपोर्टला माल घालवला पाहिजे. होता एक्सपोर्टला माल घालवायचं म्हणल्यावर आपल्याला मी सांगितलंय पहिल्यापासून ताईट आपली जी आहे शेती करावी लागणार आहे, जी खतांबाबतीत असो रोपा बाबतीत असो. तर भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं येतं की एक्सपोर्टला केळी गे कॅरेटला केळी गेल्यानंतर पैसे होतात का एक्सपोर्टला. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला दिसत आहे, व्हिडिओ आपला संपूर्ण बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल व्हिडिओमधून. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं साहेब ही खाली माल टाकून दिला जातोय, काय काय ही काय शेतकरी जरा कन्फ्युज होतोय.
ह्याची ह्याची कारण अशी आहेत की एक्सपोर्ट क्वालिटीचा माल जो असतो तो हा बाहेर देशामध्ये जातो.
हम्म, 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 हम्म,
आज या ठिकाणी बाहेर देशातील जे नागरिक आहेत ते सुद्धा आपल्या भारतीयांप्रमाणेच मनुष्य आहेत, त्यांनाही चांगल्या पद्धतीचा माल खाण्यासाठी आवश्यक आहे.
हम्म,
आणि केळी हे पोषक घटक असणारं फळ आहे आणि ह्या पोषक घटकाला आपण पुढे एक्सपोर्ट करत असताना त्याची क्वालिटी सुद्धा बघणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म,
आता हा किडा नावाचा एक डिसीज आहे, हा या केळीला आलेला आहे, त्यामुळे हा बाजूला करावा लागला, हा आपल्याला बॉक्समध्ये भरता येत नाही. ज्यामुळे काय होणार आहे की आपल्या केळीच्या एक्सपोर्ट मध्ये दर्जा खालावणार आहे. जर हे आपण पॅकिंग मध्ये पाठवलं, उद्या ग्राहकांच्या तक्रारी येऊ शकतात.
हा हा हा
आपण शेतकऱ्यांना त्या वेस्टेजचं वजन देतोय, शेतकऱ्याला त्याचाही फायदा करून देतोय आपण.
हा
हे नुकसान शेतकऱ्याचं होतंय असं बिलकुल नाही. शेतकऱ्यांनी तो गैरसमज दूर करून टाकावा.
हा म्हणजे तुमच्या डोक्यात आलं का ही कसं आहे की पॅकिंग करताना जी चुका असतात ही थोडक्यात आपल्याच चुका म्हणण्यात येतात. आपल्या चुका म्हणजे कसं आपण पूर्ण प्रयत्न केलेला असतो माल चांगला पिकवण्यासाठी, तरी पण काय विषय की थोडंसं कुठं मच्छरनं चाटलेलं किंवा खाली थोडंसं काय फणी खराब झाली असती किंवा एखादं फणीत केळं खराब निघतात, इथं टाकलं जातं, ह्याचं आपल्याला वजन भेटलं जातं. ह्याचं वजन आपल्या बॉक्स पॅकिंग मध्ये धरलं जातं ना,
धरलं जातं बॉक्स पॅकिंग मध्ये वेस्टेजचं वजन धरलं जातं.
हा
शेतकऱ्याला त्या बाबतीत आपण सुरुवातीला तसं समजून सांगतो. शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीची माहिती न ठेवता आपण हार्वेस्टिंग करत नाही. शेतकऱ्याला त्या ठिकाणी प्लॉट ठरवत असताना सगळ्या बाजू सांगितल्या जातात, दांडा वजन, वेस्टेज वजन, पॅकिंग वजन, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या जातात आणि अचूक काटा पावतीप्रमाणे शेतकऱ्याला आपण बिल अदा करत असतो.
तर आपण आता पुढे पॅकिंग करते त्या ठिकाणी जाऊ, त्या ठिकाणची स्थिती बघू काय चालू आहे ती. आपण आता पॅकिंगच्या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी कशा प्रकारे पॅकिंग चालू आहे तुम्हाला दिसत आहे. सुरुवातीला अं, पूर्णपणे तिथून माल आपला धुवून स्वच्छ धुवून आणला जातो. नंतर चालू होतं एका कॅरी बॅग मध्ये पूर्णपणे स्वच्छ प्रमाणे भरून घेतला जातो, त्याला एक फर्म लावले जातं. साहेब ही एवढी स्वच्छता का ठेवावी लागते म्हणजे नेमकं?
माल एक्सपोर्ट होत असताना त्याचा दर्जा टिकून राहावा, त्याची क्वालिटी व्यवस्थित राहावी, तो माल जाईपर्यंत खराब होऊ नये, त्याला कुठला वेगळा त्या ठिकाणी प्रभाव पडू नये हवामानाचा, उष्णतेचा, यासाठी पॅकिंग दर्जा राखण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं पॅकिंग मटेरियल वापरून पॅकिंग केलं जातं.
हम्म, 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 हम्म. हा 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 हम्म, हम्म. हा हा हा
कारण हा माल परदेशात जाईपर्यंत खराब होऊ शकतो जर याला व्यवस्थित पॅकिंग नाही केलं. आपण यासाठी एस के कंपनी फॅन लावून माल सुकवते, फुलं पूर्ण काढून स्वच्छ पद्धतीनं माल पॅकिंग करते, ज्यासाठी आपण एल डी बॅगचा यूज करतो, त्याच्यामध्ये पी फॉर्म यूज करतो, एअर पॅड लावलं जातं आणि व्हॅक्युम टाईट व्हॅक्युमने पॅक करून हवा बंद करून त्याला बॉक्स मग लावला जातो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यावरती वेंडरचा स्टॅम्प आणि ज्या तारखेला बॉक्स पॅक झालाय त्या तारखेचा स्टॅम्प देखील त्या ठिकाणी दिला जातो.
हम्म. आता हे तुम्ही सांगितलं, पण आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे मला तर माहिती आहे, आपल्या भरपूर शेतकऱ्यांना माहित नाही की ही जी खर्च आहे ती तुम्ही सांगू शकताल का, ही आपल्याकडे असतो का न- तुमच्याकडे खर्च असतो? हम्म, हम्म, हम्म.
पॅकिंगचा खर्च का? आता कसं आहे, आपण लेबर चार्ज हे शेतकऱ्याकडे देतो. म्हणजे कसं आहे की बाबा आज एखादी आपण प्लॉट ठरवला तर हे लेबर या ठिकाणी पॅकिंग करण्यासाठी येते.
हम्म.
हे पॅकिंग करण्यासाठी हे जे लेबर काम करतंय ह्याचा चार्ज आपण शेतकऱ्याला दिलेल्या दरा- दरामध्ये ठरवत असतो.
हा.
जसं की तोडणी वाहतूक ऊसाच्या शेतामध्ये होते, तोडणी वाहतूक शेतकऱ्याच्या बिलातून आपण घेतली जाते.
हम्म, हम्म. हा, हा.
त्या पद्धतीनं केळीच्या बागेमध्ये हार्वेस्टिंग करत असताना त्या शेतकरी लेबरचं जे काम आहे हे लेबरचं पॅकिंगचं काम आपण लेबर चार्ज म्हणून त्या ठिकाणी आकारतो.
हा, हा, हा.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आकारलं जातं.
हम्म.
मग ते काही ते काही पैशामध्ये असतं जे त्यांना इन्क्लूड होऊन शेतकऱ्याला मिळून जाते या लेबरला.
हम्म, हम्म, हम्म. तर आमचे मित्र बीत आहेत, म्हणजे एस के कंपनीसाठी काम करत आहेत, तर ह्यांना आपण आपल्या बनानाची क्वालिटी विचारू की कशी आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी काय विषय नाही.
जी आपण जे माल पिकवलाय ते तुम्ही सांगू शकताल का? एक्सपोर्ट साठी शंभर टक्के पिकवलाय, एक नंबर क्वालिटी आहे.
कसं आहे, माल बी क्वालिटीचा आहे. यांनी पूर्ण फ्रूट केअर केलेला आहे मालात. मालाची लेंथ वगैरे, फण्या वगैरे आठ नऊ आठ नऊ फण्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे काही गोंडाफणीचा विषय राहत नाही. माल क्वालिटीचा, एक्सपोर्ट लेवलचा नव्याण्णव टक्के तर एक्सपोर्टला माल जाईल पूर्ण असे.
तर आपला जी माल आहे इथं ती तुम्ही बघू शकता. आपल्या केळीमधील एकरी उत्पादन आपलं चाळीस टन फिक्स आहे. आपला एक जी घड आहे ती पस्तीस किलोच्या वर शंभर टक्के भरतोय. आपलं जे ॲव्हरेज आहे ती चाळीसच्या खाली अजिबात येणार नाही. अशी जर शेती केली तर शंभर टक्के आपल्या शेतकऱ्यांना शेती परवडणार आहे. तर आजचा रेट सांगायचा राहूनच गेला. आपलं ही रेट आज वीस रुपये भेटलेला आहे, आपल्या खिशाला परवडणारा सगळ्यात महत्वाचा भारी रेट आपल्या शेतकऱ्यांना भेटलेला आहे. तर आपलं जर दांड्या बाबतीत राहून गेलं सांगायचं तर साहेब दांडा किती पकडला जातो?
सांगा.
दांडा आठ टक्के पकडला जातो, आठ टक्के दांडा.
दांडा किती टक्के पकडला जातो? आठ टक्के दांडा. जर शेतकऱ्यांना थोडं कन्फ्युज होतंय की दांडा किती टक्के पकडला जातो, आठ टक्के पकडला जातो. जर एक टना मागे किती किलो येतंय मग साधारणतः?
कसं आहे, आवरेज पडण्यावर आहे दांडा किती, आता किती आवरेज पड, पण अं, आपण समजा आठ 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 टन गाडी भरली तर आपण दांडा काय आठ टक्के लावतो आठ टना मागं.
हा, हा. साधारणतः म्हणजे टनाला ऐंशी किलोच्या आसपास दांडा लागला जातो. अं, एवढा दांडा कंपल्सरी आपल्याला म्हणजे आपल्या फायद्याला भेटणार आहे. बऱ्याच ठिकाणी दांडा लावला जात नसतो, शेतकऱ्यांना माहिती नाही त्या बाबतीची. तर प्रत्येक पिकात दांडा पकडला जातो केळीच्या हार्वेस्टिंग नंतर. तेरा किलोला पॅकिंग केलं जातं, तेरा साडे तेरा किलोला. आता माझ्या तर बागात प्लॉट मध्ये आल्यानंतर हे नवीन काय तर केलं वाटायला लागले मला. साहेब, हे काय प्रकार आहे नेमका?
हे रशियासाठी क्लस्टर पॅकिंग आहे.
हम्म.
रशियामधून आपल्याला क्लस्टर पॅकिंगची ऑर्डर आहे. त्या ठिकाणी माल एक्सपोर्ट होताना क्लस्टर स्वरूपात मागणी असल्यामुळे आपण या पद्धतीने माल पॅकिंग करतोय, ज्यामध्ये केळीच्या प्रीमियमच्या ज्या वरच्या बाजूच्या फाण्या असतात त्यामधील फाण्यांचे आपण क्लस्टर बनवतो किंवा तुकडे बनवतो.
हम्म.
सहा केळ, पाच केळ या पद्धतीने त्याचे तुकडे बनवून, आणि हा माल लेंथचा असावा लागतो, जो लांबीला भरपूर असावा, शाईन चांगली असावी, चमक चांगली असावी, अशा पद्धतीचा माल आपण या ठिकाणी निवडत असतो. आणि आज या ठिकाणी जी हार्वेस्टिंग चालू आहे ती रशिया पॅकिंगसाठी योग्य अशी हार्वेस्टिंग आहे. जो माल क्लस्टर पॅकिंगला आपल्याला आवश्यक आहे त्या पद्धतीचा माल आपल्याला या ठिकाणी मिळतो. त्यामुळे हे क्लस्टर पॅकिंग या ठिकाणी सुरू आहे. त्यांना जो प्रश्न पडला होता त्याचं हे उत्तर आहे.
तर आपला माल रशियात जात आहे म्हणजे ही चांगली माझ्यासाठी तर एक गोष्ट आहे, कारण की आपला माल चांगल्या क्वालिटीचा पिकवला आपण, कंपनीनं आपल्या चांगल्या प्रकारचं इथं प्रोत्साहन दिलेलं आहे, आपल्या मालाला हमी भाव मिळवून दिलेला आहे. तर त्यांच्या बाबतीत मी सगळ्या शेतकऱ्यांना एकच सांगणार आहे की आपला माल जास्तीत जास्तीत कसा बॉक्स पॅकिंगला जाईल, चांगल्या पद्धतीने कसा एक्सपोर्ट होईल ते शेतकऱ्यांना आपल्या बघितलं पाहिजे. तर आजची बॉक्स पॅकिंग बद्दलची माहिती कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आता जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.